बुलढाणा तालुक्यात घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात Jijau Gyan Mandir School and Junior College, Palaskhed Bhat येथील विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करत यंदाही आपले वर्चस्व कायम ठेवले. शिक्षण विभागामार्फत सैनिक स्कूल बुलढाणा येथे या विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. राजर्षी शाहू चॅरिटेबल ट्रस्ट, सुंदरखेड, बुलढाणा यांच्या वतीने संचालित जिजाऊ ज्ञान मंदिर संस्थेच्या दोन विद्यार्थ्यांनी स्वतंत्र गटातून आपले प्रकल्प सादर केले. सहावी ते आठवी गटात इयत्ता सहावीचा विद्यार्थी मोहम्मद अयान मोहम्मद जावेद याने Automatic Vehicle Charging by Waste या संकल्पनेवर आधारित प्रकल्प सादर केला. टाकाऊ वस्तूंपासून ऊर्जा निर्माण करून वाहन चार्जिंगची कल्पना मांडणाऱ्या या प्रकल्पाला परीक्षकांनी विशेष दाद देत चौथा क्रमांक प्रदान केला. नववी ते 12वी गटात इयत्ता दहावीचा विद्यार्थी तन्मय सुनील काळे याने Rakshak scam detector हा ऑनलाईन स्कॅम ओळखणारा तंत्रज्ञान आधारित प्रकल्प सादर करून सर्वांना आकर्षित केले. वाढत्या ऑनलाईन फसवणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरक्षित डिजिटल व्यवहारांसाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरू शकतो, अशी नोंद परीक्षकांनी घेत प्रथम क्रमांक या प्रकल्पाच्या नावावर केला. या यशाच्या जोरावर तन्मयच्या प्रकल्पाची जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. विज्ञान प्रदर्शनासोबतच आयोजित केलेल्या भाषण स्पर्धेतही मोहम्मद आयान मोहम्मद जावेद याने प्रभावी शैलीत मांडणी करून तृतीय क्रमांक मिळवला. विद्यार्थ्यांच्या या यशानिमित्त गटशिक्षणाधिकारी माननीय मेमाणे मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी टाकळकर मॅडम तसेच शिक्षण विभागातील इतर मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी व प्रमाणपत्र प्रदान करून गौरव करण्यात आला. मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी दोन्ही गटात जिजाऊ ज्ञान मंदिरच्या प्रकल्पांनी मानाचे क्रमांक मिळवून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. सलग 2 वर्षे मिळालेल्या या यशामुळे जिजाऊ ज्ञान मंदिरची तालुक्यात बालवैज्ञानिक घडवणारी शाळा म्हणून ओळख अधिक भक्कम झाली आहे. गुणवंत विद्यार्थी घडवण्याबरोबरच उद्याचे वैज्ञानिक तयार करण्याचे काम आपल्या शिक्षण संकुलातून होत आहे. विद्यार्थ्यांनी सातत्याने उत्कृष्ट कामगिरी करून शाळेचा लौकिक वाढवल्याचा आनंद आहे. प्रकल्पाच्या निवडीबद्दल आणि मिळालेल्या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा, असे गौरवोद्गार संस्थाध्यक्ष माननीय संदीपदादा शेळके यांनी व्यक्त केले. या प्रकल्पांसाठी शाळेचे प्राचार्य किशोर शिरसाट व विज्ञान शिक्षक अविनाश शेळके यांनी विद्यार्थ्यांना नियोजन, सादरीकरण, तांत्रिक मांडणी याबाबत मार्गदर्शन केले. शाळेचे प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी दोन्ही विजेत्या विद्यार्थ्यांचे सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले आणि जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी शुभेच्छा दिल्यात.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.